पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची रणधुमाळी सध्या चालू आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भाजपचे सर्व उमेदवार प्रचार कामामध्ये घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. पिंपळे निलख, विशालनगर, जगताप डेअरी भागामध्ये तर उमेदवारच सचिन साठे यांची ग्रामस्थांनीच निवडणूक हातात घेतलेली पाहायला मिळते. ते घरोघरी जाऊन सचिन साठे यांचा प्रचार करत असून लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. सचिन साठे यांनाच विजयी करण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलंय. भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रप्रथम या विचाराने प्रेरित होऊन राष्ट्रवादी विकासाभिमुख विचारधारेनुसार पारदर्शक, स्वच्छ आणि जबाबदार कार्यपद्धतीने प्रभाग क्रमांक सव्वीसच्या सेवेसाठी प्रभाग क्रमांक सव्वीसच्या सेवेसाठी इच्छुक असल्याचं सचिन साठे यावेळी म्हणालेत. माझे प्रयत्न आणि जनसामान्यांचे माझ्यावरील प्रेम हीच माझी सर्वात मोठी ताकद आहे. आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मी आपल्या सेवेची संधी मिळावी म्हणून उभा आहे. आपल्या विश्वासाची जोरदार प्रभाग क्रमांक सव्वीसला अधिक सुरक्षित, सुसज्ज आणि विकसित करण्याचा माझा निर्धार आहे. आपण सोबत असाल तर प्रभागाची विकास यात्रा अधिक वेगाने पुढे जाईल असा विश्वास सचिन साठे यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.